आमच्याकडे बकरी ईद कुर्बानीसाठी तसेच ब्रीडिंगसाठी बोकडही मिळेल. लांबी अडतीस इंच, रुंदी एकोणचाळीस, उंची बेचाळीस, कान चौदा इंच, दात सहा दाती, वजन नव्वद किलो. बकरी ईद कुर्बानीसाठी तसेच ब्रीडिंगसाठी बोकड योग्य दरात मिळेल. एक वेळ अवश्य भेट द्या. नाव श्रीकांत मोहिते, गाव तोंडली. मोबाईल नंबर नव्याण्णव वीस झिरो सहा पंचेचाळीस झिरो चार. हिंगणगाव मॉडेल स्कूलमध्ये शाळा प्रवेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा. हिंगणगाव बुद्रुक मॉडेल स्कूलमध्ये शाळा प्रवेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. पालक, शिक्षक, ग्रामस्थ, ग्रामपंचायत व शाळा व्यवस्थापन समितीच्या वतीने कार्यक्रमाचं नेटकं नियोजन करण्यात आले होते. ग्रंथदिंडीबरोबर शालेय पोवाड्यांचा जय जयकारात पहिलीमध्ये दखल दाखल झालेल्या विद्यार्थ्यांची रथातून मिरवणूक काढण्यात आली. पालक व महिलांनी जागोजागी दिंडीचं पूजन करून मुलांचं औक्षण केलं. प्रारंभी पालकांनी सर्व विद्यार्थ्यांच्यावर पुष्पवर्षाव व टाळ्यांचा गजर करत स्वागत केले. ठिकठिकाणी रांगोळी व फुलांची सजावट करण्यात आली होती. विद्यार्थ्यांना गोड जेवण देण्यात आले. फेटे बांधून गुलाब पुष्प, पुस्तक, रंगीत खडूंची पेटी विद्यार्थ्यांना देण्यात आली. विलासराव आपटे यांनी या कार्यक्रमाचं संयोजन केले. महादेव तोडकर, सोनाली हुजरे, शरीफा मुल्ला यांनी कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी परिश्रम घेतले. power marathi news Kadegaon, एकच नजर चौफेर खबर. Power Marathi news.